नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण कुठली रेसिपी नाही करणार आहोत, तर मी तुमच्यासोबत हिवाळ्यामध्ये अत्यंत उपयोगी अशा काही टिप्स शेअर करणार आहे. तर हिवाळ्यात बाजारात भरपूर प्रमाणात भाज्या येतात आणि इतर जिन्नससुद्धा येतात. याची साठवणूक जर आपण योग्यरित्या करून ठेवली तर वर्षभर आपल्याला यापासून अगदी झटपट पदार्थ बनवता येतात, शिवाय पैसाही वाचतो आणि यापासून तयार केलेल्या पदार्थांचा आपल्याला आस्वादही घेता येतो. तर लगेच आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपली पहिली टीप आहे कसुरी मेथीची. तर ही कसुरी मेथी थोडी जरी कुठल्याही पदार्थात घातली तर त्या पदार्थाची चव छान लागते. भाजी असो, वरण असो, कढी असो किंवा टोमॅटो सार, अगदी पराठा पुरीमध्ये सुद्धा ही कसुरी मेथी तुम्ही घालू शकता. तर ही कसुरी मेथी बनवायची कशी, तर खूप साधी सोपी पद्धत आहे. मेथी बाजारातून आणताना जास्त मोठ्या पानांची मेथी घ्यायची नाही, अशीच मेथी घ्यायची आणि निवडताना पानासोबत जो देठाचा अगदी कोवळा भाग असतो तो थोडा घेतला तरी चालतो. नंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची. एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा, त्यावर ती पसरून घ्यायची आणि याला सावलीमध्येच वाळवून घ्यायचं. उन्हात अजिबात ठेवायचं नाही. उन्हात जर का तुम्ही ही मेथी ठेवली तर त्याला रंग काळपट येतो. त्यामुळे घरात जिथे सावली येते, बाल्कनीत किंवा घराच्या अंगणात ही वाळवून घ्यायची. रात्री झाकून ठेवायची. असं 2 दिवस तुम्ही केलं तर ही मेथी छान वाळते. ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही ही करून घेऊ शकता. तर आता मी इथे ओव्हनचा ट्रे घेतला आहे, त्यामध्ये ही ठेवून द्यायची. 1 मिनिटाचा वेळ द्यायचा आणि दर 1 मिनिटाला ही बाहेर काढून बघायची. तर असं 5 मिनिटानंतर ही मेथी अगदी करकरीत झालेली आहे. तुम्हाला हातावर घेऊन दाखवते. तर अशी मेथी तुम्ही वर्षभर सुद्धा वापरू शकता. डब्यात बरणीत भरून ठेवली तर ही मस्त राहते आणि याचा रंग तुम्ही पाहू शकता, एकदम हिरवागार आहे. तर अशी मेथी तुम्ही कुठल्याही पदार्थात थोडी जरी घातली तर मी आधी सांगितल्याप्रमाणे तो पदार्थ खायला एकदम छान लागतो. आपली दुसरी टीप आहे हिरवे मटार. तर थंडीच्या दिवसात बाजारात भरपूर मटारच्या शेंगा येतात. शेंगा आणून त्या आधी सोलून घ्यायच्या. कढईमध्ये पाणी ठेवायचं आणि पाण्याला उकळी आली की अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घालायचं, म्हणजे मटारचा हिरवा रंग छान टिकून राहतो. नंतर मटार घालायचे, छान 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायचं. जास्त पण याला शिजवायचं नाही, तुम्ही जास्त जर शिजवलं तर मटार गिळगिळ होतात. नंतर लगेच थंड बर्फाच्या पाण्यात घालायचे, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि रंग छान टिकून राहतो.
नंतर एका चाळणीवर घालूया, म्हणजे ह्याचं पाणी सगळं निथळून जाईल. आणि थोडेसे कोरडे झाले की मग एका कपड्यावर पसरून घ्यायचे. छान सुकले की मग एखाद्या एअरटाईट बॉक्समध्ये तुम्ही भरून ठेवू शकता किंवा अशा छोट्या छोट्या पिशव्या घ्यायच्या, त्यामध्ये हे भरून ठेवायचे. म्हणजे भाजीसाठी, पुलावसाठी, कुठल्याही पदार्थासाठी अगदी पटकन वापरता येतात आणि सारखं सारखं मोठ्या डब्याचं झाकण उघडायची गरज पडत नाही. हे मटार अगदी वर्षभर पण छान राहतात. असे मटार घरात रेडी असले की बाजारातून फ्रोझन मटार आणायची गरज पडत नाही. पैसा वाचतो आणि आपला वेळही वाचतो. आपली तिसरी टीप ही गाजराविषयी आहे. तर या दिवसात गाजरही बाजारात भरपूर प्रमाणात येतं. गाजर हे आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असल्यामुळे डोळ्यांच्या आरोग्यासाठी सर्वांनीच गाजर खायलाच हवं. गाजराचा हलवा आपण नेहमीच खात असतो, पण गाजरापासून अनेक पदार्थ बनवता येतात. गाजराचं लोणचं सुद्धा अगदी झटपट तयार करता येतं आणि लगेच खाताही येतं. यासाठी गाजर बाजारातून आणल्यानंतर धुवून घ्यायची, नंतर त्याचं साल काढून घ्यायचं. अशा मी आता फोडी तयार करून घेतल्या आहेत, त्या कट करून घ्यायच्या. आणि हा जो तुम्हाला मधला पांढरट पिवळट भाग दिसतोय तो घ्यायचा नाही, कारण तो जरा टणक असतो. आणि हा काढून टाकला म्हणजे मग गाजराचं लोणचं लगेच मुरतं आणि आपल्याला खाताही येतं. तर आता इथे मी असे पातळ गाजराचे काप करून घेतले आहेत. यामध्ये मसाला घालायचा आहे. तर मोहरीची पूड, हळद, तिखट, मीठ घालायची किंवा तुम्ही बाजारात जो रेडीमेड मसाला मिळतो तो सुद्धा घालू शकता. पण मी इथे घरचं मीठ, हळद, तिखट, थोडीशी बडीसोपची पूड पण घातली आहे. आणि हे लोणचं आता छान मिक्स करून घ्यायचं. हे असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. लिंबाचा रस घातल्यामुळे खायला खूप छान लागतं किंवा वरून फोडणी सुद्धा देता येते. तर आता इथे मी तेल गरम करून घेतलंय. तेल छान गरम झालं की यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आणि पाव चमचा मेथ्या पण थोड्याशा जाडसर कुटून घेतल्यात, त्या घालूया. चिमूटभर हिंग घालायचा आणि आता ही तयार फोडणी या लोणच्यावर घालूया. तर मस्त असं लोणचं तयार झालंय. याचा सुगंध पण खूप छान येतोय. 2 ते 3 दिवस बाहेर छान राहतं किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून अगदी 2 महिने सुद्धा खाऊ शकता. याशिवाय आपण जेव्हा वरण भाताचं कुकर लावतो तर भाताच्या डब्यावर प्लेट ठेवायची, त्यावर गाजर ठेवायचे आणि गाजर घेताना यासाठी थोडेसे कोवळे छोटे गाजर पाहूनच घ्यायचे, म्हणजे ते गोड असतात.
असे कुकरमध्ये हे गाजर ठेवले म्हणजे छान भातासोबत उकडले जातात आणि नुसते खायला सुद्धा मग एकदम मस्त लागतात. तर आता माझं कुकर झालेलं आहे आणि मी गाजर बाहेर काढून घेतलेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे उकडल्या गेलेत, छान हाताने सुद्धा दबतायत. मुलांना तुम्ही थोडीशी यावर साखर लावून देऊ शकता किंवा असे सुद्धा खाऊ शकता. डायबिटीज असणाऱ्यांनी किंवा ज्यांना वजन कमी करायचंय त्यांच्यासाठी गाजराचा हा प्रकार खूप चांगला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही गाजराचा किस जर करून ठेवला तर तो वर्षभर सुद्धा तुम्हाला तळून खाता येतो. तर आता इथे मी गाजरं किसून घेतली आहेत. छान लांब लांब याचा किस तयार करून घ्यायचा, नंतर त्याला सुकवून घ्यायचं. खिचडीसोबत, वरण भातासोबत तळून खायला हा किस खूप भारी लागतो. तळल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तिखट मीठ घालायचं. तर अशा पद्धतीने अनेक प्रकारे गाजराचा वापर आपण जेवणामध्ये करू शकतो. तर आपली चौथी टीप आहे अत्यंत पौष्टिक व बहुगुणी असा आवळा. तर साधारण बाजारात दिवाळीच्या आधी आवळे यायला सुरुवात होते. आवळ्यापासून आपण अनेक पदार्थ बनवू शकतो. याआधी मी बऱ्याच आवळ्याच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. आवळ्याचं लोणचं, आवळ्याचा मोरावळा, आवळ्याची चटणी, आवळ्याची सुपारी व आवळ्याची कँडी सुद्धा खायला खूप छान लागते. मुलांना जर तुम्ही आवळ्याची कँडी दिली तर ती गोड असल्यामुळे त्यांनाही खूप आवडेल. शिवाय प्रवासात जाताना सुद्धा तुम्ही सुपारी व कँडी सोबत घेऊन जाऊ शकता. बऱ्याच जणांना प्रवासात गाडीचा त्रास होतो, मळमळ होते, तर अशा वेळेस ही सुपारी किंवा कँडी दिली तर तोंडाला चव पण छान येते आणि विकतची घेण्यापेक्षा कधीही घरी केलेली चांगलीच. आपली पाचवी टीप ही तिळाविषयी आहे. तर आपण पूर्वीपासून आजीकडून, आईकडून ऐकत आलेलो आहोत की तीळ व गूळ हे दोन्ही उष्ण असतात, शरीराला ऊर्जा देतात, त्यामुळे तिळगुळाचे सेवन थंडीच्या दिवसात अवश्य करावे. त्यामुळेच तिळगुळाचे लाडू आपण थंडीच्या दिवसात बनवतो. आधी तीळ छान खमंग भाजून घ्यायचे, नंतर थंड करून घ्यायचे. थंड झाले की एखाद्या मिक्सरच्या भांड्यात घालून फिरून घ्यायचे. थोडेसे बारीक झाले की मग गूळ घालायचा आणि दोन्ही एकत्रित छान एकजीव करून घ्यायचं. तर आता मी मिक्सरमधून इथे तिळगुळ फिरून घेतलेत आणि आता लाडू बांधून घेऊयात. तर मस्त असा लाडू तयार झालाय. तर असे लाडू तुम्ही बनवून ठेवले तर मुलांना डब्यात देता येतात, कुठेही बाहेर जाताना घेऊन जाता येतात आणि भूक लागली की पटकन घेऊन खाता येतो. लाडू सोबतच आपण इतर पदार्थांमध्ये सुद्धा तिळाचा वापर करू शकतो. तीळ लावलेली गरमागरम बाजरीची भाकरी सुद्धा खायला खूप छान लागते. तर आता इथे मी तव्यावर बाजरीची भाकरी घातली आहे. त्याला छान पाणी लावून घ्यायचं आणि नंतर तीळ घालायचे. मीडियम टू हाय फ्लेमवर ही खालून छान भाजल्या गेली की मग पलटून घ्यायची. आता गॅस मोठा करून व्यवस्थित दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायची.
तर मस्त अशी फुगली आहे, छान दोन्ही बाजूने खरपूस अशी भाजून घ्यायची. तर अशी गरमागरम भाकरी लोणी घालून किंवा तूप लावून खायला खूप छान लागते. तिळाची कोरडी चटणी तर आपण बनवतोच, पण तिळाची ओली चटणी सुद्धा खायला छान लागते. भाजलेले तीळ खलबत्त्यात घालायचे, हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या आणि थोडं मीठ घालायचं. हे आधी सगळं थोडंसं कुटून घ्यायचं. थोडंसं कुटून घेतल्यानंतर मग यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. अशी चटणी सुद्धा खायला एकदम मस्त लागते. तर आता इथे मी चटणी बनवून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता दिसायला पण खूप छान दिसतीये. तर अशी चटणी तुम्ही गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा अगदी पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. थोडंसं यावर तेल घालायचं आणि मग खायची. याशिवाय तुम्ही तिळाचा वापर थालपीठामध्ये, धपाट्यामध्ये, पराठ्यामध्ये किंवा पुरीमध्ये सुद्धा करू शकता. भाजीमध्ये आपण तिळाचा कूट जर थोडा घातला तर भाज्या पण छान अळून येतात. आपली सहावी टीप ही ड्रायफ्रूट्सची आहे. तर तुपाचं आणि ड्रायफ्रूट्सचं सेवन आपण हिवाळ्यामध्ये थोडं जास्तच करतो, कारण ड्रायफ्रूट्समुळे शरीराला ऊर्जा मिळते, तर तुपामुळे त्वचा कोरडी पडत नाही. डिंकाच्या लाडूमध्ये, मेथीच्या लाडूमध्ये किंवा इतर कुठलेही आपण लाडू बनवले तर त्यामध्ये तुपाचा व ड्रायफ्रूट्सचा वापर करतच असतो. याशिवाय जर आपण छोट्या छोट्या बॅग्समध्ये असे थोडेसे काजू, किसमिस, बदाम, अंजीर, जर्दाळू जो काही तुमच्याकडे सुकामेवा आहे तो घालून मुलांना शाळेत देऊ शकता किंवा संध्याकाळच्या वेळेस ते खेळून आल्यावर पटकन ही पिशवी देता येते. आपली सातवी टीप ही मसाला दूध विषयी आहे. तर रात्री झोपताना मुलांनी व घरातील इतर सर्व व्यक्तींनी जर हे गरमागरम दूध घेतलं तर एकदम छान झोप लागते. घरात जे उपलब्ध साहित्य आहे त्यापासून हे दूध तुम्ही बनवू शकता. काजू, बदाम, पिस्ता किंवा केशर असेल तर ते पण घालू शकता. आणि सर्दी खोकला असेल तर दुधामध्ये थोडीशी हळद, सुंठ पावडर, वेलची पूड घालायची आणि थोडी जर का जायफळाची पूड घातली तर झोपही शांत लागते. ज्यांना झोप चांगली येत नाही त्यांनी जायफळ पूड अवश्य घालावी. आपली शेवटची टीप म्हणजे थंडीच्या दिवसात आपल्याला गरमागरम पदार्थ खायला खूप आवडतात. वरणफळं, शेंगोळे किंवा रात्रीच्या जेवणात नुसती डाळ खिचडी केली किंवा भात केला आणि त्यासोबत कढी, टोमॅटो सार किंवा भातासोबत चिंचगुळाचं आंबट वरण केलं, सोबत पापड किंवा एखादी चटणी असेल तरी गरमागरम खायला खूप छान लागतं.
सध्या बाजारात भरपूर मटारच्या शेंगा आल्या आहेत, तर मटार पुलाव सुद्धा बनवता येतो. Tomato soup, sweetcorn soup किंवा विविध भाज्यांचे सूप सुद्धा तुम्हाला बनवता येतात आणि गरमागरम असे सूप प्यायला खूप छान लागतात. तसं तर आपण 12ही महिने आता सगळे पदार्थ खातो, पण असे पदार्थ खाण्याची खरी मजा हिवाळ्यातच येते. तर हिवाळ्यामध्ये मी ज्या गोष्टी बनवून ठेवते किंवा बनवते त्याविषयीची माहिती तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर कशा वाटल्या तुम्हाला आजच्या टिप्स कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आवडल्या तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक पण अवश्य करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.